संभाई क्षेत्रामधली मोजणी रद्द व्हावी यासाठी ग्रामस्थ गेले 3 दिवस या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्या अनुषंगानं आज मोजणी त्या ठिकाणी सुरू झाल्यानंतर आमचे सहकारी दुसरे जिल्हा प्रमुख संजयजी पारकर या ठिकाणी आले. बरीच चर्चा अधिकारी पोलिसांबरोबर केली गेली, मात्र त्या ठिकाणी अजिबात समाधान न झाल्यामुळे आज या ठिकाणी गेले 3 दिवस आमचे सहकारी ठाकूर, मनोज गवस वगैरे बसलेले आहेत, त्यांची भेट घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. सदोदित ग्रामस्थासमवेत आम्ही आहोत. ह्या मंदिरामध्ये हे आंदोलन चालू असताना रात्रीसुद्धा आम्ही यांची भेट घेतलेली होती. तर वेळोवेळी यांनी ह्या संदर्भात पाठपुरावा केला, विरोध केला, मात्र ह्यांना आजपर्यंत ह्या ठिकाणी यश हवं तसं आलेलं नाही. त्याचाच एक भाग म्हणून आज ठिकाणी मोजणी सुरू आहे. तर मगाशी बरीच चर्चा आमचे दुसरे जिल्हा प्रमुख संजयजी पारकर यांनी केलेली आहे. तर ह्या सर्वांच्या वतीनं मनोज आणि त्यांचे सहकारी विजय यांना विनंती करतो की आपलं उपोषण तुर्तास ह्या ठिकाणी स्थगित करावं. तुमच्या ह्या आंदोलनाच्या लढ्यामध्ये आम्ही सदोदित आपल्याबरोबर आहोत. त्याचबरोबर आमचे सहकारी संजयजी पारकर यांनाही विनंती करतो की आपण ह्या अनुषंगानं आपण त्यांना विनंती करावी.